हॅलो गाईज, कसे आहात? I hope मजेत असणारच सर्व. तुम्ही कसे आहेत? अहो तुम्ही कसे आहेत?
यार किती फ्रेश दिसते यार तू, असं वाटतं मी आंघोळच नाही केली दोन तीन दिवस झाले.
हा का? आणि गाईज तुम्हाला काय सांगू, आता मस्त ना पाऊस बिऊस पडतोय आणि जाम भारी पावसाचं वातावरण आहे. तर आणि घरातनं बाहेर पडली नव्हती मी.
आणि या वर्षी रियांशीला कुठे वॉटरफॉलला घेऊन नाही गेलो, कुठे फिरायला घेऊन नाही गेलो, तर रियांशी आमची थोडी रुसलेली पण आहे, पण ती दाखवत नाहीये. आणि मी ब्लॉग मध्ये डायरेक्टली बोलतो कारण मी सांगितलं नाही मी असं बोलणार आहे, बट मला असं वाटलं बोलून टाकावं तुमच्यासोबत पण. कारण आता कसं आहे की नाही भिजू शकत ती जास्त, तोंड बघू शकता तुम्ही कसं करते ती.
अजून तुम्हाला काय बोलायचं?
काय नाही, चला काय आता आपण चाललोय फिरायला, रियांशीला घेऊन चाललोय मी अशा ठिकाणी जिथे ती कधी गेली नसेल. <laughs>
लाडात आलात तुम्ही.
चला हो.
तर चला तुम्ही कंटिन्यू राहा.
आणि बायकोला तुम्ही पण घेऊन जाऊ या ठिकाणी, म्हणजे कसं बायकोचं माइंड जरा फ्रेश राहतं, कारण तिथे सगळं तिच्या आवडीचं वस्तू भेटतं ना तिकडे.
तर नाही असं काय नाही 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 बऱ्याच दिवसापासून छोट्या मोठ्या गोष्टी नाहीत घरामध्ये काय म्हणून चालले. आणि काय एवढी मोठी काय हे करायला चालेल ना तिथे मी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा आपला.
अगं मी तर तुला खेचत होतो की तू असं असं करते का, तुला काय वाटलं तुला तुला काय झुडिओ बिडिओ घेऊन चालला कपडे घ्यायला.
चल मस्त. नाही, कारण की बाबूला घरी ठेवले आता आणि पाऊस खूप पडतोय आणि बरंच बरंच काम आहे आपलं. चला सो जाऊया, एक काम आहे आपलं मेन गोष्ट बेलापूरमध्ये, तर पहिलं ते काम करू, त्याच्यानंतर बघू कुठं चाललोय. डीमार्टला गेलो तर जाऊ, नाही तर नाही. चलो.
सो गाईज माझं काम झालंय. सो रियांशीला बोललो होतो ना काहीतरी घ्यायचं पण आहे, तर चल बोललो चल डीमार्टला जाऊ. आणि डीमार्टला सगळ्या गोष्टी आपल्या सोबतच भेटतात ना, आणि मेन म्हणजे गोष्ट बायकोला पण इझी पडतं सगळं घ्यायला.
हा म्हणजे कसं दुकानात हा चला, पाऊस पडतोय,
पाऊस पडतोय मग भिज ना पावसात, नाही भिजणार तू पावसात.
नको नको काकांनी अडवला.
चलो. आणि काय संडे ना तर इथं हाऊसफुल आहे डीमार्ट. तिला बोललो संडेला ना तर डीमार्टला, तर बोलते आता आलो आपण बेलापूरला तर जाऊन येऊ ना बेलापूरच्या डीमार्टला. बघा पुढे पुढे चालले,
मी काय बोलते, दुसरं नाही आहे डीमार्ट
हाच डीमार्ट आहे. चल शी.
दुसरं.
काय शोधतो? तर कॉफी नाही भेटली काय टी?
माझी एक टी आहे जी मला दिले त्यांनी, ती प्यायची असते मला
बरं उभी पण राहिली हो पिझ्झाची, तर पिझ्झा पिझ्झा घेणार ना तुला.
रात्रीची.
पिझ्झा म्हणून तोंडाला पाणी आलं. अरे तू का पिझ्झा खातो का?
बदाम कितीला बघ ना, बदाम पण पाहिजे. कितीला बघ.
मी वाशीवर राहील.
नको हा बेबीसाठी बेबी फॉर्म
हे काय घ्यायचं रेंज काय घेतलं खायची?
प्यायची का माहिती का, कारण की आयब्रोज करायला भेटत नाही ना जायला, म्हणून मग घरी करणार
आई शपथ, करंजी बनवते का?
नाही. हे तो दुसरा चम्मच पाहिजे मला.
कुठला वाला?
तर मी एक बघलेला भारीवाला, हे बाई हे जास्त मोठं नाही वाटत आहे.
काय पण आहे.
हम्म याच्यामध्ये एक चमचा आणि ब्रश. काय करू, हे घेऊ का काय करू समजत नाही. छोटा बरं आहे, छोटा पण क्यूट वाटते ना, छोटाच भारी वाटते.
हा बघ कुठला घेते की.
हे असं ब्र हे लावायला ब्रश आणि हे काय पण बनवायला हे सगळं हे घेऊन.
ठेव चल. ठीक आहे, ठेव टोकरीत ठेव आपलं.
हे काय आहे? ओ मी बाबा बाबा आपलं वाट
काय आणलं का D-mart मधून? चल चल. हा का
हो झालं, काहीच घेतलं नाही, काहीच म्हणजे काहीच नाही घेतलं. फक्त जे किचन मध्ये पाहिजे होतं ते घेतलं.
नवरा असा तो माझ्यासारखा. तिला काय तिला एवढं कन्फ्युज केलं ना आतमध्ये तिला.
हे पाहिजे होतं हे बाऊल आणि पॅन घेतला आणि हे ब्रश आणि हा चमचा पाहिजे होता मला तो, आणि चॉपिंग बोर्ड घेतला चॉप करण्यासाठी, कारण की घरात मम्मी पण आहे ना प्लेटवरती कटिंग करतात ना म्हणून, आणि मी पण आता मीच करते जेवण बिवण ना, तर एवढंच घेतलं, जास्त फिरलो ना कारण की घरी बाबू आहे, बाबूसाठी घरी जायचं म्हणून चाललो आम्ही. चला पट मी फ्राईड राईस एका वर्षानंतरला खाते.
नको खाऊ, मी खाईन. आणि काय हाफ हाफ घेतलं मी खाऊ शकतो पूर्ण.
खाऊन टाक, एक काम कर तू, मी आहे ना मला ज्यूस मागवते.
नाही नाही तू खा आता, घेतलं तर खा.
मी एक वर्षानंतर बाबू पोटामध्ये असताना खाल्ला होता मी सातव्या महिन्यात मला वाटतं पाचव्या महिन्यात.
सगळ्यात मी नूडल्स खातोय. हिच्या खा ना, हिला भरवणार.
हे पण नाही नको, मी सँडविच मागवतो.
हिच्या खा
नको नको खरंच नको.
सँडविच नाही भेटत. हे Riyanshi
काय कलेजी बिलेजी ठेवले
काय आलं तुम्हाला? एवढं वैतागले का तुम्ही? मच्छीला भेटले वाटतं आज तुला.
का? का मच्छी खाल्ली नाही कधी मी?
मग एवढं वैतागून काय बोलते? हा वैताग का आला एवढाच?
कुठं वैतागले? माझ्या जागेवरती येऊन बघ ना मग समजेल.
बोल ना वैताग. आयुष्यभर चायनीज चांगला नव्हता का?
मी खाल्ला तर बोलीन ना चांगला होता,
दोन घास तर खाल्ले ना.
तेवढं तर ठीक आहे ना, दोन घास तर खाऊ शकते मी.
तुला आज काय बनव चिकनचं?
चिकन सुका बनवले, काय नाही बनवलं बाकीचं. धुतलंय मगाशी पप्पांनी, तरी पण मला माहिती आहे ना पप्पांनी धुतलं तरी पण मला धुवायला लागतं.
हम्म.
मला
सो मी करू का मदत तुझी? टाकू कांदा मी?
काय गरज नाही.
सो रियांशने घेतला कांदा, टमाटा आणि काय खोबऱ्याचं वाटण. काय काय
खोबऱ्याचं वाटण येतं साईडला.
हा का?
कांदा टाकते गाईज मी, दोन कांदे घेतले मोठेवाले. तसं चिकन आहे का मूड नाही माझा, मूडला काय झालं?
आज रियांशचा मूड नाही वाटतं. वैताग आला ना तुला?
तुमचा आहे ना मूड?
हो.
मग
तुला आज D-martला घेऊन गेलो, मजा नाही आली का ग तुला?
घेऊन गेला म्हणजे काय मी फिरायला गेलते का?
चिडून चिडून का बोलते?
नाही सांगते
आज तुमची Riyanshi जाम चिडलेली वाटतं आज.
त्यांना समजतं. चिडायला काय वेळ झालं. तर ना याच्यामध्ये ना हे टाकलं मी, कांदा टाकलाय आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे. आता आपण टोमॅटो, टोमॅटो पण दोन आहेत पण ते छोटे आहेत, तुम्ही कसे पण घेऊ शकता, मोठे छोटे. कसा लागला तडका?
लागणार ना तुझा आणि त्याचा तडका मिक्स झाला ना तर माझ्या नाकात गेला दोन्ही.
वैतागलेले बायको.
जास्त बोलतोय. तर गाईज, तसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गेली होती, चुकून गेली होती डीमार्टला. माझा नवरा घेऊन गेला होता मला डीमार्टला, कारण की बेलापूरला होता आमचं काम, तर चुकून गेलो होतो आम्ही डीमार्टमध्ये. तर मी तिथून जाऊन काय केलं तुम्हाला दाखवायचं होतं. तुम्ही बोललात गेली आणि आम्हाला आमच्यासोबत शेअर नाही केलं काय घेतलं ते तुम्हाला दाखवते बघा. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेन मी काय घेतलं. बघा, हा आहे चॉपिंग पॅड, तर तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती मी चॉपिंग करणार आहे, करणार आहे कांदा बिंदा काय ना काय एकदम छान असं. तर हा भेटलेला आहे फक्त आणि फक्त वन फोर्टी नाईनला, तो पण डीमार्टच्या प्राईसमध्ये. ओके, अशी याची रिअल प्राईस काय आहे काय माहीत नाही. एकशे सत्तर रुपयाचा वन फोर्टी नाईनला. मस्त आहे ना, मला तर आवडला. तर त्याच्यानंतरला मी घेतलेलं आहे हे, हे मला चम्मच लागतात, कारण की आपली जी काही भांडी आहेत ती सगळी नॉनस्टिकची आहेत, त्यासाठी आपण हे चम्मच यूज करू. मला अजून एक दोन ताईंनी पण कमेंट केली होती की Riyanshi तुझी जी भांडी आहेत ना ब्लॅकवाली सगळी नॉनस्टिक आहेत, त्याच्यात तू स्टीलचा चम्मच यूज करू नको, नाही तर भांडी खराब होतील, म्हणून मग हे घेतलं मी. तर याच्यामध्ये तो ब्रश पण आहे बटर लावायचा आणि हा स्पून पण आहे. तसं then त्याच्यानंतरला मला हे पाहिजे होतं, याला काय बोलतात माहीत नाही मला, याला आपण स्टँडच बोलतो. तर हे असं म्हणजे काय पण पिझ्झा बनवायला किंवा काय पण बनवायला, तंदुरी पिझ्झा काही पण बनवायला, तर आपल्याला हे असं ठेवायला लागतो, मग घेतलं. त्याच्यानंतर आपण घेतला हा बाउल, तो म्हणजे आपण रेसिपी वगैरे करतो, मला तर माहिती आहे इंस्टाग्रामवरती आपण रेसिपी टाकतो शॉर्ट्समध्ये, त्यासाठी हा एक बाउल घेतला. जास्त टाईम नव्हता म्हणून आणि खूप गर्दी होती आज खूप जास्त, तर बाउल. आणि then त्याच्यानंतर घेतला हा पॅन, जो की माझ्या मला खाण्यासाठी काय ना काय लागतं ना शॉर्टकटमध्ये करायला छोटंसं, म्हणून हा पॅन घेतला मस्त की याच्यात काही बनवू शकतो आपण. त्याच्यानंतर घेतलं ही म्हणजे याच्यामध्ये की हे आहे ब्युटी सीझर घेतले, कारण की ती लागते आयब्रोज वगैरे कट करायला बोला किंवा काही पण कॉटन कट करायला वगैरे सगळं काय. हे एवढंच घेतलं मी आजच्या दिवसामध्ये, मी जास्त काही घेतलं नाही कारण की आज होता संडे, सो त्याच्यामुळे पूर्ण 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 जाम होता या D-mart, त्याच्यामुळे जास्त फिरले नाही, एवढंच घेतलं. तर हे तुम्हाला सगळं कसं वाटलं ते मला नक्की सांगा.